Guys, welcome back to my new vlog. तर गाईज, हा व्लॉग आहे आपल्या आई माऊलीच्या पालखीचा. तर आता आपण आज जाणार आहे पालखीला. आज आहे चौदा तारीख, उद्या आहे पालखी आणि परवा मान देऊन आपण रिटर्न येणार आहे. तर तीन दिवसाचा व्लॉग आहे हा. किटो एक किटो एक किटो. काहीच तर आपली तयारी वगैरे झाली, बॅगेत सगळं सामान वगैरे भरलं आहे, पण अजून माणसं आमची निघत नाही. अजून काय ना काय चालूच आहे, आण त्या आण ठेव चालूच आहे. आता बघू, फायनली निघू तेव्हा भेटूया. माऊलीचा
गणपती बाप्पा.
आता आपण सी एन जी भरायला थांबलेलो आहे. तर बघूया पटापट सी एन जी भरूया. लेट जाम झालाय. आम्हाला या टायमाला पोचायचं होतं, पण आता या टायमाला निघालोय.
आणलो.
दे आवाज वाढव.
पैसा किती आणला तुऱ्या मारायला?
त्रास.
मग मला दे.
हो ना, दे नाही, दे बी नाही, दे बी नाही.
मग घेऊ.
असं कुठे असतं होय?
बघ आता स्वतःच उड्या मारताय.
मग दे काकीसला पाच हजार, पाच एक हजार रुपये दे.
मला पैसे नको का? माझ्याकडे पैसे नको
काकीकडे आहे, काकीकडनं मी एक रुपया मागितला.
नाही माझ्याकडे. हो, एक रुपया.
गाईस, तर आता आपण सगळेजण वडापाव खायला थांबले. तर पप्पा जात आहेत तिकडे वडापाव आणायला आणि बसलोय.
आड घेऊन या, गुगल पे टाकते मी. एवढं घाण डुसक्या मारतो.
पाडला. थांब थांब. गाईस, तर आता आपण वडापाव खायला बसलो इथे.
हे घे चटणी घे, पाहिजे काय चटणी तिखट?
अरे गप.
शनियम्मा, शनियम्मा, इथं इथं कसा आहे वडापाव?
मस्त आहे एकदम.
ओके,
नंबर एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, गरम गरम. अरे गावी जाऊन भाषा बदलली माझी. सगळ्यांच्या तोंडात तेच ना.
ए, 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 ए. चला चला, पॅक मारायला चला.
आई एकवीरा माझी माऊली, माई माऊली गो सतवाची. तुला बेसूर आवाज नको.
गावाची शान आई माझे कारले गावाची.
जा सोडू दे रे आतमध्ये, हा गर्दी आता होईलच.
आई माऊलीचा कडक <coughs>
बाबा पाय खाली.
आई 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 जावाला भेटला बाई हो.
सागर वेज. पाच पांडवांची आई धाकुली
हा कोल हे सगळा कोलीवाडा हा इथं.
आता आवाज कडक वाटतंय गाण्याचा, समजला?
भैरवनाथाची
हे माहेर घर हा,
हा
हे माहेर घर हो. हे कोलीवाड्यातले सगळे सगळे कोलीवाडा आहे.
हा हा पहिला माहेर घरातच जातात ना पाय पडायला.
हा आज
आई रेणुका माझी माऊली, आई रेणुका माझी माऊली, आई माऊली कारले गडाची, आई माऊली कारले गडाची, हे आगरी कोल्यांची शान आई माझी कारले गावाची, ए आगरी कोल्यांची शान आई माझी कारले गावाची, आगरी कोल्यांची शान आई माझी कारले गावाची, आगरी कोल्यांची.
गाई तिथं बघा वटवा गुलाचा थवा थवा थवा.
उदो उदो
आये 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 आई माऊलीचा
I I उदो उदो
एकवीरा माते की गणपती बाप्पा.
ये मोरया.
गाईस तर आता आपण एंट्री केली आणि आता मामा गेलाय रूमचं बघायला, कारण जो रूम घेतलाय त्याला जाम गडबड आहे. तर मामा तिकडे रूमचं जरा, हां ना ना तेच ना, रूमचं जरा तो बघतोय आता कसं काय, तर बघूया काय होतंय पुढे.
सगळे गर्दी आले ते.
ही बघ गर्दी नाही बोलते बाय, जावे बोलतो गर्दी नाही.
हे बघ, हे बघ, पहिला बिराटा वाचन यायचं.
गाईस तर फायनली आपण पोहोचलोय. असा कसला कडक आता फिलिंग एवढी भारी येते, काय बोलू आता, जाम गर्दी आहे. तर चाललोय आम्ही रूमवरती, बघतो कसा रूम आहे. गाईस तिथे काय रूमचा काय आता पत्ता नाही, इथे आता बसायला लागलाय.
मग लांब असू दे, काय झालं असतं, मस्त होत.
गाईस दिवस गरिबीचे दिवस, गरिबीचे दिवस बघा. काय बोलतात बाबा, काय बोल, काय यांचा काय बोलायचा. इथे दर्शन घ्यायला आलेलो, आता दर्शन घेऊन चाललोय. दर्शन झालंय आपला मस्त. आता बघू, आता सगळ्यांना शोधू कुठे आहे ते, कुठे भेटत नाही. मी आणि दीदी फक्त दोघीच जणी आलेलो दर्शनाला, बाकी तर कुठे भेटत नाही आम्हाला. आम्ही दोघीच जरा फिरतोय.
लोक ते बोलते, लोक अशी काय बसली आणि आपण बसलोय, कोण गेलाय तसं बसलोय आपण.
मस्त आहे लोक तंबू बांधला ना, सॉलिड असा केलं.
भारी.
गाईज, आता आमचा प्लॅन चेंज होऊन आम्ही दुसरीकडे रूम बुक केल्या. जाम हालवर हाल चालू आहेत, काय सांगू नाही शकत, लय गरीब परिस्थिती आली आहे, जाम डेंजर परिस्थिती, पहिल्यांदा अशी परिस्थिती आली आहे. तर बघू काय होतंय पुढे.
मानसी, तू सुसू कर कुठेतरी.
गाईज, फायनली आपल्याला रूम भेटलाय आणि आता आपण जस्ट आलोय, जाम दमलोय. सात वाजता आलोय, अकरा वाजेपर्यंत तिकडे थांबलेलो. आता अकरा वाजता इथे नवीन रूम बुक केला आणि आलोय, तर ते जरा आता आराम करूया. आपलं जेवण वगैरे झालंय, आता कुठे जायचं? चला राऊंड मारायला जातो जरा. तू चप्पल नाही आणलीस? चला. ओढा ओढा.
माझ्यासाठी झाला.